सिंधू संकल्प निर्मित सिरियल किलर हे नाटक सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर येत आहे. तेवीस डिसेंबरला कुडाळमध्ये तर चोवीस डिसेंबरला मालवणमध्ये या नाटकाचे प्रयोग होणार आहेत. विशेष म्हणजे विनोदी अभिनेते भाऊ कदम यांच्यासह या नाटकाचे निर्माते प्रणय तेली, लेखक आणि दिग्दर्शक केदार देसाई, कलाकार तेजस पिंगुळकर, दीपाली जाधव हे सारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले कलाकार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या साऱ्या रंगकर्मींनी एकत्र येत केलेला हा नाट्यप्रयोग सर्वांनी पाहावा असं आवाहन नाटकाचे निर्माते प्रणय तेली, लेखक दिग्दर्शक केदार देसाई, कलाकार तेजस पिंगुळकर आणि सिंधू संकल्प संस्थेचे सचिव भूषण तेजम यांनी केलंय. कुडाळ इथे ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहुयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कलाकारांना घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जास्तीत जास्त कलाकारांच्या आणि तंत्रज्ञांच्या मदतीने सिरियल किलर हे विनोदी नाटक आम्ही प्रथमच व्यावसायिक क्षेत्रात आणलेलं आहे. मी आणि केदार हे लहानपण बालपणीपासूनचे मित्र आहोत. केदारच्या लेख लेख केदार लेखक आणि दिग्दर्शक आणि मी निर्माता अशी जोडगोळी आमची झाली आणि ह्या चित्रप ह्या नाटकाची निर्मिती झाली. मला विशेष सांगायला आवडतं की या नाटकात जे मुख्य भूमिका करतायत ते म्हणजे सुप्रसिद्ध विनोदी अभिनेते भाऊ कदम एक वेगळ्या अंदाजामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. मला सांगायला अजून आनंद वाटतो की या नाटकाला ज्यांनी संगीत दिलं ते विजय गवंडे हे देखील सिंधुदुर्गातले आहेत. सिरियल किलर हे एक वेगळं नाव ज्यांनी दिलं या नाटकाला ते गुरु ठाकूर हे देखील सिंधुदुर्गातले आहेत. या नाटकाचा जो सेट डिझाईन केला ते प्रदीप मुळये हे सिंधुदुर्गातले आहेत. या नाटकाला नाटकातला सेट ज्यांनी बनवला ते सावंत बंधू हे झारापचे आहेत आणि लाईट्स ज्यांनी केली आहेत तो श्याम चव्हाण देखील सिंधुदुर्गातले आहेत. आणि विशेष आनंद असा आहे की या नाटकातील एकदम गोंडस चेहरा जो आहे तो म्हणजे तेजस पिंगुळकर हे आपल्या कुडाळचे आहेत. दीपाली जाधव ह्या देखील सिंधुदुर्गातल्या आहेत. तो एक सिंधुदुर्गातला एक जास्त सहभाग असलेला किंवा सिंधुदुर्गाचा चेहरा दिसणारा असं हे आमचं नाटक आहे. आतापर्यंत मुंबईमध्ये या नाटकाचे सुरुवातीचे शो झाले आहेत. या नाटकाचं ओपनिंग सन्माननीय खासदार माजी मुख्यमंत्री श्री नारायण राणे यांच्या आणि नीलम वहिनी यांच्या उपस्थितीत शिवाजी मंदिरमध्ये दसऱ्याला शुभारंभ झालेला आहे. माजी मंत्री आणि आमदार दीपकभाई केसरकर यांनी या नाटकाचं पोस्टर रिलीज केलेलं आहे आणि एक चांगलं प्रकारे प्रतिसाद आम्हाला मुंबई पुण्यामध्ये नाटकाला मिळाला आणि त्यानंतर हा कोकण दौरा आम्ही प्रथम करत आहोत. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वजण या नाटकाचा नाटक तुम्ही पाहायला यायचं आहे आणि तुमच्या माध्यमातनं एक आपल्या कोकणातील कलाकृती आहे, त्यामुळे आपल्या सर्व कोकणातील आपल्या जे सगळे कोकणी माणसं आहेत त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करावं की हे नाटक आपण पाहावं. अत्यंत कौटुंबिक आणि सर्व कौ एका कुटुंबामध्ये बसून तुम्ही बघण्यासारखं नाटक आहे. एक वेगळ्या प्रकारचं, त्याबद्दल नाटकाबद्दल केदार जास्त बोलेल. साधारण आम्ही कोकण दौरा चालू करतोय बावीस तारीखला रत्नागिरीला, तेवीस तारीखला कुडाळला, चोवीस तारीखला मालवणला आणि पंचवीस तारीखला चिपळूणला असा आमचा हा कोकण दौरा आहे. तर या नाटकाचा आपण सगळ्यांनी मनमुराद आनंद लुटावा असे आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो.
सांगायचं हे कारण कसं की मला ॲक्च्युली हा जो तेवीसचा प्रयोग आहे कुडाळचा, हा माझ्यासाठी एक विशेष गोष्ट आहे. कारण एवढी वर्ष, गेली पंचवीस वर्ष ह्या सगळ्यांची साथ मिळाल्यामुळे जे काही एकांकिका, नाटक प्रायोगिक क्षेत्रात केलं त्याचं आपण एक वेगळ्या प्रकारचं चीज म्हणू शकतो जे तेवीस तारीखला रात्री इथे होणार आहे. कारण आजपर्यंत जेव्हा प्रत्येक प्रोफेशनल नाटक इथे यायचं ते प्रेक्षकात बसून बघताना कायम पहिला आलेला विचार हा असायचा की एक दिवस कधीतरी माझं स्वतःचं प्रोफेशनल नाटक इथे माझ्या माझ्या लोकांसमोर माझ्या गावात होईल, आणि ते आज होतं आहे. म्हणजे हे आता आपण ही गोष्ट तुम्हा सगळ्यांशी शेअर करण्यासाठी खरं तर मी प्रणयला म्हटलं की आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊया. अदरवाईज काय कुडाळचं नाटक आहे म्हटल्यावर तुम्ही लोकांनी ते सगळं ह्या नाटकासाठी केलंच असतं प्रेस कॉन्फरन्स न करतासुद्धा, की जे प्रसिद्धी किंवा जे काही त्याबद्दलचं हे आहे ते तुम्ही डेफिनेटली केलं असतं. पण ही जी एक हे फिलिंग आहे जे मला भूषण तेजम, प्रणय, तेजस तर हल्ली जॉईन झाला आहे, पण तेजसची पण मेहनत मी बघतो आहे, हे आम्ही फार आधीपासून जी काही वाटचाल केली ती ह्या हा दरवाजा उघडावा कधीतरी ह्याच्यासाठी होती आणि ते आज होतं आहे. आणि ह्या नाटकाचा प्रवास जो सुरू झाला आहे तो प्रणयने भाऊंना असं म्हटलं की बाबा आमचं एक स्क्रिप्ट आहे केदारने लिहिलेलं, तर ते तुम्ही एकदा ऐका आणि मग तुम्हाला वाटलं तर आपण त्याच्यावर प्रोफेशनल काहीतरी करू शकतो, कारण हा रोल तुमचा आहे असं केदारचं मत आहे. मग त्याप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन ते कुडाळला आले होते आणि कुडाळमध्ये या नाटकाचं पहिलं रीडिंग झालं आहे जे भाऊंसमोर झालं आहे ते. आणि रीडिंग झाल्या झाल्या त्यांनी सांगितलं की आपण हे नाटक करतो आहे. आणि त्या क्षणापासून आत्तापर्यंत तो माणूस पहाडासारखा आमच्या मागे उभा राहिला आहे. त्या माणसाने, मी आत्ता मगाशी बंड्याशी बोलत होतो की रिहर्सल्सच्या दरम्यान किंवा प्रयोगांच्या दरम्यान कुठेही स्वतःचा स्टारडम दाखवून दिला नाही, आमची कुठल्याही प्रकारची अडवणूक केलेली नाही. त्यांच्या सहकार्याशिवाय ह्या व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल टाकणं हे ऑलमोस्ट अशक्य होतं. हे केवळ त्यांच्यामुळे शक्य झाले, त्यामुळे मी सगळ्यात आधी त्यांचे आभार मानतो. आणि इतरही ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अडचणी आल्या, कसं आहे इथून आपण जाऊन मुंबईमध्ये एखादं व्यावसायिक नाटक प्लॅन करणार तर त्यांची सगळी सिस्टीम आहे, त्या सिस्टीममध्ये स्वतःला अकोमोडेट करणार, त्या ॲडजस्टमेंट्स करणार. पण ज्या ज्या काही अडचणी आल्या त्या काय मी तिथे असंच बोलता बोलता कोणाला तरी सांगितलेलं की आम्ही आमचा कुडाळेश्वर सोबत घेऊन आलो आणि प्रत्येक गोष्ट आम्हाला जशी हवी तशी सु झगडायला लागलं, पण प्रत्येक गोष्ट आम्हाला तशी हवी तशी होत गेली आहे ह्या नाटकाच्या बाबतीत. म्हणजे निर्मितीबद्दल, सोबतच्या संस्थेबद्दलचे काही विषय असतील. मग त्यानंतर अष्टविनायक जी आज व्यावसायिक रंगभूमीवरची सर्वात नावाजलेली संस्था आहे, त्याचे दिलीपदादा, दिलीप जाधव, त्यांनी आम्हाला ऐन अडचणीच्या वेळेस हात दिला. ते म्हणाले की तुम्ही माझ्या कोकणातले आहात, तुम्हाला जी लागेल ती मदत सगळी मी करणार, तुम्हाला काय लागेल ते देणार, त्याच्या अगेन्स्ट मला म्हणजे कमर्शियल ॲस्पेक्ट काही नाही. आणि लिटरली त्यांनी कमर्शियल ॲस्पेक्ट त्याच्यात काहीही ठेवलेला नाही. त्यांनी मदतीचा हात देऊन, का तर म्हणे मी कोकणातला आहे, ही सगळी माणसं माझी आहेत. म्हणजे त्यांनी जो आता आपलं नाटक कोऑर्डिनेट करणार, ज्याच्याकडे प्रशांत दामले, चंद्रकांत कुलकर्णी, उमेश कामत, मंगेश कदम या सगळ्यांची नाटकं, कारण व्यावसायिक नाटकात कोऑर्डिनेटर हा फार महत्त्वाचा असतो, म्हणजे तुमच्या नाटकाच्या तारखा हे सगळं मॅनेजमेंट तो करतो. त्याला त्यांनी या भाषेत सांगितलं की माझी कुडाळची माझी माणसं आहेत, ह्यांना जी लागेल ती मदत तू करायची, तुझे काय ते चार्जेस घे, माझ्या संस्थेचं नाव लाव, पण माझ्या संस्थेचं नाव लावलंस तरी मला त्याचं काही नको. तर ही जी माणसं तिथे उभी राहिली ती आम्ही कुडाळचे आहोत, आम्ही कोकणातले आहोत, ह्या एका गोष्टीवर ती आम्हाला पूर्ण सहकार्य करायला तयार झाली आणि त्यांनी केलं आहे ते सहकार्य. प्रदीप मुळे गेली चाळीस वर्ष मराठी रंगभूमीवरचं नेपथ्य क्षेत्रातलं सर्वात मोठं नाव, म्हणजे त्यांची कारकीर्द आणि मराठी रंगभूमीची कारकीर्द ही साधारण ह्या गेल्या चाळीस वर्षात सारखीच आहे म्हणायला लागेल. त्यांनी ह्या भाषेत की अरे ही संस्था तुमची नाही आहे, ही संस्था माझी पण आहे. म्हणजे आम्हाला ते आम्हाला मला स्वतःला इतकी वर्ष त्यांना ओळखून वाटायचं की ते पुण्यातले आहेत. ते म्हणे मॅड झालात काय, मी कोकणातलो असं, मसुऱ्याचो मी. तर ही जी काय ही पुण्याई आहे ना कुडाळची, ही इथली जी काही पुण्याई आहे ती पुण्याई आम्हाला तिथल्या प्रत्येक पावलावर खूप जास्त उपयोगी पडली.
लगेच ये पण.
केदारदाने मला फोन केला आणि म्हणाला, नाटक करणार आहेस का? मी म्हटलं, कोणतं नाटक, काय, तू करणार आहेस की नाही? मी म्हटलं, तू करणार आहेस तर म्हटलं मी करायला तयार आहे. दुसऱ्या दिवशी त्याने मला फोन केला, त्याने पूर्ण मला ग्राफ सांगितला, नाटकात कोण आहे, बाहू कदम आणि कसं आपलं नाटक चालणार आहे किंवा काय. मी म्हटलं, दादा मला तर भीती वाटते, म्हटलं मी होय म्हणू की नाही मला कळत नाही आहे. तो म्हणाला, मी असणार आहे, मी सगळं करून घेईन. म्हटलं ठीक आहे. आणि पहिले पंचवीस दिवस आम्ही नाटकाची रिहर्सल मुंबईत होती, कारण सगळे कलाकार मी सोडून आम्ही सोडून सगळे मुंबईतलेच. हे राहण्याच्या सोयीपासून सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या होत्या आणि ह्या दोन व्यक्तींच्या जीवावरती मी तिथे होतो मुंबईमध्ये. त्यांनी कधीच असं वाटू दिलं नाही की मुंबईमध्ये कुठल्या गोष्टीची अडचण होते किंवा काही. इव्हन सांगायचं झालं तर रिहर्सल संपल्यानंतरसुद्धा केदारदाने मला सांगितलं, हे आपण जेवून जायचं आहे. प्रत्येक रिहर्सलनंतर त्याने जेवल्यानंतर मला सोडलं की आता तू जा म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी असं झालं की पहिलंच व्यावसायिक नाटक पण त्याचं दडपण मला कधीच येऊ दिलं नाही. आणि हा प्रवास आता नऊ प्रयोग आमचे झाले आहेत आणि आत्ता आम्ही सिंधुदुर्गात आपल्या घरी येऊन ते नाटक सगळ्यांसमोर सादर करणार आहोत. तर थोडीशी भीती पण आहे, नऊ जरी म्हणायला गेलं नऊ प्रयोग झाले आहेत तरी आपल्या घरी आपल्या लोकांसमोर ते सादर करणं, त्यामुळे ती खूप मोठी गोष्ट आहे आणि एवढ्या मोठ्या लेवलला. तर.
सिरियल किलर याबद्दल बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत माहिती पोचलेली आहे, पोचवण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. आता सिंधुदुर्गामध्ये या गोष्टीचा एवढा मोठा नावलौकिक झालेला आहे की हे काय आहे हे बघायची जी उत्कंठा आहे ही ह्या तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस या चार दिवसात पूर्ण होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केदार सर, प्रणय सर यांसारखी दोन माणसं, एखादी कलाकृती जर चांगली घडायची असेल किंवा त्या कलाकृतीतनं लोकांपर्यंत काही चांगल्या गोष्टी पोचवायच्या असतील तर ही दोन माणसं खूप गरजेची वाटतात मला. कारण का तर एक वेगळ्या प्रतीचं दिग्दर्शन आणि त्याला असलेली साथ, निर्माता म्हणून असलेली साथ, ह्याच्यावर दोन कॉम्बिनेशन एकत्र येणार तेव्हा ही चांगली कलाकृती दिसते. रिव्हॉल्युशन म्हणतो आपण त्याला. अयोध्येच्या माध्यमातनं सिंधुदुर्गामध्ये एक मोठं रिव्हॉल्युशन आलं आणि त्याच्यानंतर व्यावसायिक रंगभूमीवरती सिरियल किलर हे नाटक कोकणातल्या सुपुत्रांना एकत्र घेऊन अगदी तंतोतंत व्यावसायिक नाटक सादर करणं ही आपण म्हणतो तेवढ्या कितीतरी पटीने खूप मोठी गोष्ट आहे. ती ह्या दोन दिग्गजांनी आपल्यासमोर करतायत. तेवीस तारीखला आपल्या कुडाळला शो आहे, चोवीस तारखेला मालवणला आहे, चिपळूणला पंचवीस तारीख आणि बावीस बावीस रत्नागिरी.
नाही, बावीस रत्नागिरी.
त्यामुळे हे चारही शो तुमच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोहोचावे आणि लोकांनी त्याला भरघोस प्रतिसाद द्यावा. सिंधू संकल्प अकादमीचा एक सभासद सेक्रेटरी या नात्याने मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की ही जी काही आपली माहिती आहे या सिरियल किलर संदर्भातलं जे काही आहे ते लोकांपर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं आणि ह्या आमच्या प्रयत्नांना तुमच्याकडनं खूप भरघोस अशी साथ मिळावी ही अपेक्षा. धन्यवाद.